नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जी के जी एसचे पंचवीस प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे पंचवीसावे अध्यक्ष कोण होते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, शक्तिकांत दास. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील पानपिंपळी वनस्पती आणि हरभऱ्याला जी I tag प्राप्त झाला? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अमरावती. राष्ट्रीय पंचायत पुरस्कारामध्ये महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, द्वितीय. नुकतंच राहुल नार्वेकर यांची विधानसभेचे नवीन अध्यक्ष म्हणून निवड झाली. ते सलग दुसऱ्यांदा निवडून येणारे संयुक्त महाराष्ट्राचे कितवे अध्यक्ष ठरले? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, दुसरे. इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, मिशेल बॅचले. कोणत्या ठिकाणी अष्टलक्ष्मी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, नवी दिल्ली. शाश्वत विकास निर्देशांकामध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, एकशे बारा. कोणत्या राज्यात पहिल्यांदाच पेपरलेस मतदान सुरू झाले आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, मध्य प्रदेश. आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये कोणता नवीन देश सामील झाला आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, नेपाळ. जागतिक आनंद निर्देशांकामध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, एकशे सव्वीसावा. पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या देशाने सर्वाधिक पदके जिंकली आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, चीन. कोणत्या राज्यात कॅटफिशची एक नवीन प्रजाती शोधण्यात आली आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, अरुणाचल प्रदेश. कोणत्या राज्यात दिग्बोई तेल शुद्धीकरण कारखाना स्थित आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, आसाम. खालीलपैकी कोणते राज्य महाराष्ट्राशी सीमा सामायिक करत नाही? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, तमिळनाडू. अजिंठा हे डॅशकरिता प्रसिद्ध आहे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, बौद्ध लेणी स्मारक.
भारतातील सरासरी पर्जन्यमान डॅडॅस आहे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी अकराशे चौऱ्याण्णव M M. Survey of India ही संस्था कोठे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए डेहराडून. पहिले जागतिक महायुद्ध किती वर्षे चालले? या प्रश्नाचा आन्सर तुम्ही मला कमेंट करायचं आहे. उरण हा नैसर्गिक वायूवर आधारित प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए रायगड. सतीप्रथा कायद्याने बंद करण्याचे श्रेय डॅडॅस या व्हाईसरॉयला जाते. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी लॉर्ड बेंटिंक. खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण विदर्भात येते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए चिखलदरा. उत्तर पश्चिम रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए जयपूर. भारतातील सर्वाधिक कापड गिरण्या असणारे राज्य कोणते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी तमिळनाडू. खालीलपैकी महाराष्ट्रातून दोनदा वाहणारी नदी कोणती? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए मांजरा. वासुदेव बळवंत फडके यांना महाराष्ट्रात क्रांतीसाठी डॅडॅस यांनी मदत केली. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए रामोसी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.